शांताराम ना बेजा गणगण्या माणूस आहे. कालपासून सांगितलं त्याला, कारगडा बेपारी आण, बेपारी आण, कापूस दे नाही मले. अजून आणून राहिला हा बेपारी. हो, एक ना एक तर नाही मला कापूस. शांताराम भोजन नाकान मोती आहे तो Shivlal द्या कापूस. Shivlal बेपारी आणून राहिला ना. तुला कापूस दिला की बसले का मला आत्महत्याच करणार मग. कोण लागेल बापा त्या फकण्या ना रे बापा. हा बरा आहे बापा शांताराम, दोन दिवस लेट आणि पण चांगला बेपारी. आणि हे काय खरा बापा, डुबीत गंगा. हा, शिवल्यावर कुठे भरोसा आहे बापा आपला? अरे बा शांताराम, एवढा टाइम असते का गड्या? हा, आणला अजून बेपारी.
सोबत कोण आहेत माया? हे बेपारी जात ना बापा, कापसाचे बेपारी आहेत ना. चला, दाखवा तुमचा कापूस कुठे आहे तो.
चाल बा झटकनी मा कापूस घेऊन टाक. हा, चला बेपारी.
आतल्या लोकांना तर बेजा घाई होईल दिसते मला कापूस एकेची. थांबा तुम्ही, बाजार बसवतो तुमचा आता. शांताराम, चला दाखवा तो कापूस याचा कोणता आहे तो.
चला चला.
क्या भाई शांताराम भाई, अरे कपास अच्छी नहीं बा, ये फरदड़ी कपास है बा. हाँ, ये देखो ना बा, बाउंड्री ना खाई हुई ना बा ये. हाँ, देखो ना बा, गुटला गुटला दिख रहा है इसमें, कपास ही नहीं है बा. क्या बा, हाँ?
बाबा बेपारी असू नका म्हणून बापा, पहिला कापूस आहे ना माया, तुम्ही फरदोडी म्हणून राहिले बाबा. हा, असं नका करू बाबा, जीवन वाजू.
या गड्यानं पहिलाच कापूस ठेवला बेपारी.
झूठ बोल रहा है क्या? मेरे को दिख नहीं रहा है क्या ये पहला है कि दूसरा है तो? अरे क्या बा, है कौड़ी माल है नहीं है, पत्ती देखो ना कितना है इसमें. हाँ हाँ, काला पड़ा है नहीं कापूस. क्या यार, वो नहीं बा, पानी भी मारा दिखता मेरे को इसमें, पीला भी है तो हुआ. हाँ.
बेपारी लावते चुना कवडी माल करू करू.
अरे शेठ, भाव घेऊ काय आहे ते सांगाच सही.
पाँच हजार पाँच सौ दूंगा इसके.
बापा, रातभर दिवस मॅटो हिसके गेलात ना बापा. हा, साडेसहा हजार रुपये क्विंटल ना कापूस चालला ना, तुम्ही पाच हजार पाचशे म्हणून राहिले बापा. हा, कसं हो व्यापारी राजा, जीव घेता का बा? हा, पहिलेच तर राजा पिकून नाही राहिलो हो बा, तुम्ही भात मारून राहिले का आम्हाला?
ना ये वन का माल नहीं ना तुम्हारा. तुम्हारा ये वन का माल होता तो मैं तो सात हजार से लेके जाता तुम्हारा. पर ये देखो ना, फरदड़ी है ना ये, हाँ, पत्ती माल है ना. तुम देख नहीं रहे क्या माल कैसा है? तो गाड़ी वापस आती ना बा, ऐसा माल डाला की.
असा झपके मारायला लायकीचा नाही हा व्यापारी. पत्ती उशिक नाही, कवडी बी नाही मला. ये वनचा माल म्हणजे पहिला माल आहे हा. कापूस आहे पहिला ठेव. आणि सांगा आता, केंडा काढायला म्हटलं ना, हे काही काढू शकता. याच्या हाती जाऊन सारं भाऊ, आपण काय करणार हो व्यापारी बापा? पाठीवर मारा ना बापा, पोटावर नका मारून. हे लयच कमी झाले ना पैसे. हा राजा, रोजदारी निघत नाही हो याच्यात. त्या भात जर विकला तर राजा खर्च भेजा लागेल आम्हाला.
मार्केट नहीं ना भाई, वैसा मार्केट होता तो मैं पैसे देता था ना तुमको. और माल भी अच्छा नहीं है ना, तुमने ये पहला पहला बेच डाला और वो एक खेरखार पे वो मेरे को लाया इधर. क्या यार शांताराम भाई, ऐसे ऐसे माल मत दिखाओ बा मेरे को. हाँ.
सदा, तुझे काय म्हणणं, काय भाव देतो तू?
काही विचार नको बा, हा पहिला माल म्हणते खेर खार आहे. सांग आता, हा काय बोला याच्यासोबत? तूच सांग आता, हा माल खेर खार आहे का? हा, म्या इकला तरी बोंडरी केला का म्या?
जाऊ दे ना बापा, हे बेपारी हे कामच आहे. जाऊ दे ना तू. तुला काय भाव चालते ते सांग तू.
माझ्या बेपारी हा पंचावन्न लयच कमी होऊन राहिला ना बा, बासष्ट न तरी नाही बा.
चलो शांताराम भाई, अपना ये इसका जमता नहीं है आदमी का. नहीं नहीं, अपन को नहीं पुरता बा, बासठ से कौन देगा पैसा इसका? चल भाई शांताराम.
बासष्ट म्हणून राहिला, तुम्ही सांगा ना शेठ काय आहे तो. हा सौदा घेऊन टाकू बाबा, हा बवणी आहे.
शांताराम भाऊ, तुमच्या जबानली किंमत हा पाच हजार सहाशे.
बेपारी सत्तावन्न घेऊन टाका आणि मोडून टाका. हा चला आता.
हा, हो शांताराम का सत्ता आणल्या का?
कोण घेऊन राहिला नाही तरी कापूस तो बेपारी तर घेऊन राहिला, कोणी हुंग्याला तयार नाही या कापसाले. हो मार्केटला दबेला या कापसाचं, जाऊ दे आता सत्तावन्न देऊन टाक बाबा, अजून भाव घसरले तर अजून लढत बोंबलत बसा लागेल तुले.
चलो शांताराम भाई, सत्तावन तो सत्तावन, चल ले लेते अपन, संध्या की मापाई कर देंगे इसकी. हाँ, और टायर पर उसको पैसा दे देंगे. चलो देखो किसकी गंजी है और तो.
चला.
कचकन सुरीच लावतात ना बा, कचकन कापतातच व्यापारी, विचारच करत नाहीत. हा माल आपला पण भाव ठरवायचा अधिकार आपल्याला नाही. हा कोणाला? व्यापाऱ्याले. तो म्हणीन तसं त्याच्या मुतान दिवा पाजा लागते आपल्याला. काय खरं नाही की शेतकऱ्याला बेकार नांदा हा.
काय उडे बा कापसा व्यापारी राहिला गावात? हो ना बा, मी त्याचीच तर वाट पाहून राहिलो. हा शांताराम कुकडे गेला काय माहित बा. हा व्यापारी आणतो म्हणे. राजा बुडे बा माझं या दोन एक क्विंटल पडेल म्हटलं बा, व्यापारी तर टाकू इकून. तुला काल व्यापारी पाहा लागते रे बा, तुझ्या भाऊच तर व्यापारी आणून राहिला. हा तुला काय काम आहे व्यापारी तू का बापा मला का डोक्या राख फाशाला लावता का त्या शिवल्याला कापूस इकून का मॅट समजून राहिले बा मले. हा येडे हॉस्पिटलातून नाही आलो ना बा आम्ही. हा सुज्ञ माणूस हा, त्याला कोण देईन हो बापा कापूस आणि पापूस. ओ, शांताराम शांताराम थांब रे हो
थांबेला जाव ना, काय गडबड करून राहिले तुम्ही.
शांताराम चालणं तर आपला कापूस दाखवून दे ना बा.
चला द्या दाखवून तुमचा कापूस. किती काय हा उडे बा?
अरे क्विंटल आहे गड्या. हा दे बरं तेवढं जमून दे बरं आपलं.
चला काय कर बा देवलाल.
हा आपला बी आहे ना. हा या बुड्या दाखवून द्या पहिले, हा, मग माया दाखवता.
चाल चाल मग. हा
ए कापूस चांगला आहे आपला, पहिल्यापासून इकले नाही मी, बोंडे इकले नाही.
दिख रहा है ना मेरे को, काय का पहिला न काय का पिछला. ए, पिछला सब पिछला कापूस है ये. हाँ सारा फरदड़ी का कापूस है ये, देखो ना पत्ती कितनी है इसमें. कुछ भी बा कुछ भी, हाँ झूठ बोलते बा तुम.
भोकना आहे का रे हा बेपारी सायाचा? हा याला दिसून नाही राहिलं का? पांढरा ढळक तर कापूस दिसून राहिला, पत्ती आहे म्हणते त्याच्यात. नक्की हा चष्मा घरी भुलला वाटते. बेपारी पहिला कापूस आहे ना, सांगणार बा शांताराम, सांग ना बा बेपारी लगा मागचा कापूस म्हणते ना बा.
शांताराम भाई क्या बताएगा, मेरे को दिख नहीं रहा क्या बा? धंधा का आज का कर रहा हूँ क्या मैं? हैं बुढ़ी होगी ना उम्र मेरी इसमें. हाँ? हाँ? चलो भाई शांताराम भाई, ये अपने को छप्पन से जलता बा, देना है क्या इनको बुड्ढे को बोलो.
छप्पन्न देणार आहे का तुम्हाला?
छप्पन्न कपकन्न देणं नाही भाऊ मले. हा घेसान तर पासष्ट लागीन भा. हा नाही तर निघा तू रवाना हा. हा काही देणं फेणं नाही मला कापूस. हे काय नाटकं लावले करणं? हा मार्केट चाललं बहात्तर आणि अटी घेऊन राहिला हा बेपारी पासष्ट. हा उपकार करून राहिला का रे आमच्यावर तू? छप्पन्न द्या म्हणते कापूस. अरे याच्या गाद्या आणि बनवून दादा काद्या घेतले झप्याली. हा हा नरम नरम तरी होईन झप्याले, वाकायला झपू झपू कंबर दुखून जाईल सारी. हा काय ले का जिबील हाड आहे की ना बा बेपाऱ्याला या काही बघून आला काय शांताराम? कसा बेपारी आणला बे तुला?
बस बुडे बा, या कापसा गाद्या जाण्याला पुरतात भरून आणि पाचशे रुपये पाचशे रुपये गादी जरी विकली की नाही राजा तरी पैसा वसूल आहे.
व्यापारी लयच मारून राहिले न बा तुम्ही छप्पन आणि पंचावन्न हे काय भाव राहिले का राजा हा? हं? जरासं काय माणूस किती बा भाव लावा.
शांताराम भाई तुमको धंधा कुछ नहीं समझता। हाँ, जरा जरा से बढ़ा के जाना, हाँ, सौ बढ़ाना पचास बढ़ाना ऐसा चलता, सत्तर अट्ठावन तो ले लेंगे अपन, हाँ, उसके ऊपर नहीं ले जाने को होना। हाँ, अपने को भी खर्चा लगता है ना, गाड़ी लाने को होना, मानसी मानसों को देना पड़ता, ये सब कुछ रहता ना। देना है क्या बुड्ढे बुआ बोलो? हाँ, सत्तावन से ले लेता मैं तुम्हारा कपास।
लवकर निघ तू, काय करतोय तो तिकडे सत्तावन्न फत्तावन्न लावले तुला. हा? जाय होय बापा, हा, पाखरं घाल तिकडे, आम्हाला नको सांगू ते सत्तावन्न तुझे जाय होय निघ. हा, मागच्या दिवसा कापूस घरात होता ठेल यंदा ठेवी कोण दिन एवढ्या भैया भावात पडेल भावात.
गरम काय को हो रे, तुमने बुलाया मेरे को, मैं थोड़ी आया तुम्हारे घर। है देना नहीं तो काय को काय को टाइम पास कर रहे मेरा है। चलो शांताराम भाई, अपने को देने नहीं लेने का नहीं इसका कापूस।
बा काय गरमा गरमी करून राहिले, जाऊ द्या ना. अठ्ठावन्न देतात व्यापारी, जाऊ द्या.
अठ्ठावन्न अठ्ठावन्न आलं मार्केट चाललं पासष्ट अठ्ठावन्न सत्तावन्न. हा आम्हाला काय शिकाय तू काय भातुकलीचा खेळ समजून राहिला का? हा? रस गायते बाबू कापसाचं पीक काढताना हा बुडेत घाम जाते तुला काय माहित आहे रे? वरची मला खायला पंचवीस रुपये क्विंटल मागे तुला भेटूनच राहिले आणि तू वर करशील तर काय नाव आहे व्यापाऱ्याची? हा नाही होय, काही कापूस फापूस विकत नाही मी निघा.
चला व्यापारी तो उडा राहिला बयकला चला तो.
शांताराम हो, ये तुम्हारे गांव के लोग बेइज्जती कर रहे बा। हाँ, ऐसे लोगों को किरकिर लोगों का मत दिखाओ यार कापूस, अच्छे लोगों का दिखाओ, जिसको जरूरत है उसका कापूस दिखाओ मेरे को, जिसको जरूरत नहीं उसका कापूस मत दिखाओ, अपन लेती भी नहीं उसका कपास।
आपल्याला काय जिबीला हाड आहे गेला का सत्तावन्न अठ्ठावन्न? हा शेतकरी काय बुज बी आला राय का रे? काय मॅट समजतात ना बे शेतकऱ्याले? हे काय वसईचे गोंडच आपण जसे काही. हा आपल्याला समजत नाही बेजा हेबाळे आहो. हा मोबाईल आहे का आमच्या हाती आले आता? आम्हाला सारं रोज भावा टावाचं माहीत आहे ना, फक्त विकता येत नाही ना आम्हाला, याची अक्कल नाही ना. थांब तू याच्या गाद्याच बनवतो मी आता आणि गाद्या विकतोच आहे.
बा तुमको क्या भाव चाहिए बोलो कपास का? हाँ, तुम्हारा भाव पता चला तभी मैं बोलता बा, तुम्हारे गांव में बोलने को पुरता नहीं। आम्हाला काय समजते बापा केवढ्या जाते आणि केवढ्यात नाही। हा तू सांग ना बापा, तू व्यापारी आहेस, हा सांग ना तू। बुड्ढे बा तुम्हारे गांव में सिर्फ तुम्हारी कपास अच्छी है, हाँ, प्योर कपास है तुम्हारा पहला कापूस है। हाँ, कैसा मैं अट्ठावन से ले लेता मैं ये।
वड्या लय कमी होऊन राहिला ना हा भा. मला एक तर लगन करावं लागतं, बुडी आणायला लागते घरी. हा जराशी कसं कसला बा जरासा हा बासष्टनं घेऊन टाकणं. हा मागं पुढं नको पाहू ना. हा?
तुम लगन करो कि कुछ भी करो, मेरे को क्या लेन देना बा, जो मार्केट में भाव चल रहा उसी भाव से वह मैं ले रहा। हाँ, ये क्या मेरे घर को ठहर रखने को आए क्या है कापूस? मेरे को भी बेचने का ही बा, दो चार पैसे का अपने को मिलने को होना।
पण बेपारी असाही शोधा एखादा बुडे आहेत बिचारे म्हाताऱ्याच्या वयात कोण नाही हो द्यायले. हा दान जमून हा बासष्ट म्हणते द्या त्याचं मा- या बुड्याचं मन काही मोडू नका हा, करून टाका तेवढा सौदा.
शांताराम भाई पुरता नहीं ना अपने को बासठ मतलब बोल बोलवो तो चार सौ रुपये ज्यादा जा रहे हैं ना अपना. हाँ वो तुम सबका देखना पड़ता ना.
आणि व्यापारी बोला बा काय ना काही कसं बासष्ट पद्धतशीर होऊन जाते.
अरे पास के क्या बुड्ढे हैं बोलो तुम. हाँ ले लेता मैं इसका बासठ से फिर.
बापा माया नाही का घर बाय बापा. हा काय सांगा तुम्हाला आमचा लय रोज गळते ना. हा घेऊन टाका एवढा हा, निपटानं एवढं मग पाहू पुढचा एखादा हाणून देऊ. हा पंचावन्न छप्पन्न.
ले लिया आबाजी तुम्हारा कपास बासठ से ले लिया. हाँ तुम्हारे शब्द खाली नहीं भी गिरने देता ना मैं. हाँ तुम बोले वही भाव में. झालं ना बापा बासठ न घेतलो काल आता बुडी पाय ना गड्याली सात झमकून देतो ना याचं.
कापूस न्यायला कधी येशील रे भाऊ? पैसे कधी देशील आम्हाला? हा कसं जा लागते ना आम्हाला, सकाळीच रवाना होणार.
अरे शादी के टाइम में बराबर पैसा देता ना मैं, टेंशन मत लो ना. हाँ काय को घबरा रे बा. हाँ, शाम के टाइम में मैं तुम्हारा कपास माप लेता और उधर ही तुमको पैसे दे देता.
आता काही रंगला पा लगन लगनच करून राहिला. हा त्या घाबऱ्याला माहित आहे की नाही बिचारे की आजी आणून राहिला म्हणून आबा. हा मग करू द्या लग्नाच्या गोष्टी. हा कापूस नेऊ द्या पहिले. चला चला बेपारी दुसरा कापूस पाहू ना.
चलो शांताराम भाई चाल चाल आता जमलं आपलं. हा, काल चालली जाऊ पुन्हा आता सकाळी बुडी पाहायला.
बा पैसा आदला आला आता खिशात, आता काही बांधा नाही गड्या. हा, चाल सकाळी कसं शेला टाकला खांद्यावर टोपी घातली की चालले आपण.
शांताराम कोणात पाहुणे?
पाहुणे नाही तो बापा बेपारी येत नाही कापसाचे.
झालेलं का शांताराम जण बेपारी आणला वा मग कापूस दे ना इकडे चाल बरं.
अरे बा शांताराम मी विचारलं तुला पहिले कोण आहे म्हणून, तू पहिले कापूस माया पाय बा. हा याचं राहू दे बा, याला काय गरज आहे पैशाची.
शांताराम चाल बरं तू पहिले कापूस माया पाय. या महाराजचं काही नाही ना. हे या महाराजचा नाही पाहायला चालते तुम्ही कापूस, याच्या लय कमाई आहे. हा रोजचे हजार दोन हजार आणत्या.
नाही, माया पहिले हा याचा नाही. हा मुनशा काय करीन, हा मुनशा लय पैसा दाबेला यानं. हा, याचा नको माया पाय मला काम आणल्या का.
बा ये चिल्लम चिल्ली कर रे बा, ये देखो ना रे बा. हो हो शांताराम भाई देखना बा, ये क्या काय कर रहे तो किर कर रहे नो.
हा, तुमचा दोघांचाही कापूस घेतो थांबा तुम्ही जराशी शांतता ठेवा बा. हा एका एकाच होईल. हा दोघांचं एकसारखं पाहिलं जाईन काय? बेपारी एक तर एकटे जात. हा दहा हातात का द्यायले दहा मुंडके आहेत का? हा चला. हा
पण मला अर्जंट काम आहे ना. हा, तुलाच माहित आहे मला काय काम आहे तो.
सारेलेच कामात ना बा मुंशीराम भाऊ कोण रिकामा या जगात सारेलेच कामात. हा चला साधूबा तुमचा पाहून घेऊ पहिले आणि मग मुंशीराम भाऊ जा भाऊ.
पहिले तू या साधूचाच नंबर लावशील ना तू. हा तुझे भविष्य पाहिजे ना तो. मा काय बापा व्यवहार जाणार मला काय ऐकणारच काय तू?
तसं काय नाही ना. हा? आता आटीच घर आहे या साधूबाचं तुमचं घर त्या कोपऱ्यात आहे. मग जाता जाता पहिले साधूबा पाहून मग तुमचा पाहू.
अरे बा चाल मा पाहून घे कापूस.
जाऊ दे आता. हा, शांताराम चालेल बा दाखव बा कापूस. दिखाओ तुम्हारा घर कौन सा है तो कपास दिखाओ.
देखो व्यापारी, कापूस तो देखो कैसा है, हा, प्युअर का माल है उड्याचा.
दिख तो रहा मेरे को अच्छा माल है, लेकिन वो कैसा केंडा काढ़ना नहीं पड़ता अपने को, धंधे का काम है अपना, हाँ? सब अच्छी माल रहती है बुड्ढे बा. इसमें तो राजा कौड़ी याद है बा. हाँ हाँ, लेबल नहीं ना माल का, ऐसा लेबल नहीं कि धागा अच्छा बनता नहीं इसका कपास का.
आम्हाला काय समजते बाबा, धागा बनते नाही बनत. आता कृषी केंद्रावाला बियाची थैली देते, आम्ही तसाच पेरतो आणि तसाच विकतो बाबा तुम्हाला. आम्हाला काय माहित कोणाला धागा निघते आणि कोणाला काय निघते तर. हा? भाव सांग बाबा, काय आहे तर, काय भावात चालते तुला कापूस तर?
सत्तासी चली गई अपने को कपास, उसके ऊपर चलती नहीं हुआ.
अरे, यानं तर पुरी लावली थोका लावून मारणं माई. हा, सत्तावन्न.
हा बेपारी काही मुंशीराम तुला पुरत नाही रे बापा. हा पुरी तेल लावून मारून आला का? हा, जरा विचार करू दे बा सत्ता.
व्यापारी सत्तान लयच कमी होतात ना बा. हा, सत्तान राजा बाजाराचा भाव लय आहे बा.
काय व्यापारी, लय जीव घेऊन राहिले ना हो तुम्ही. हा, सत्तावन्न अठ्ठावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न राजा, बासष्टचे भाव आहेत बा, चारशे रुपये खाऊन राहिले बा तुम्ही. हा, जसा कसं शेतकरी विचार करा ना राजा.
को मैं पहले क्या बोला, हाँ, बीच में नहीं बोलने का. हाँ, सौदा होने दो. हाँ, चार सौ खाओ कि पाँच सौ खाओ, तुम्हारी तुम्हारी रोजदारी मिल रही ना, क्विंटल से पैसा ले रहे हैं तुम, काय को बात कर, पाँच पच्चीस बढ़ाना काम है तुम्हारा. जो समझता है तुमको समझता है क्या वो? हाँ, कपास में का क्या है तो?
नाही नाही व्यापारी, मला काय समजतो बा यातलं?
अट्ठावन लगा देंगा मैं, चलो दे दो कपास.
हजार घेसान तर न्या बा आपला कापूस, नाही तर राहू द्या बा. गंजी घरात राहिली चालते आपल्याला. मागच्या वर्षी तसाही पडेल होता माझा, आता इकला म्या. हा? आता हा मागचा येला हा, तर कसं आम्हाला इकणार. सहा हजारांनी घेसान तर देतो बा.
हो साधू, हे पुरत नाही बरं. हा लय म्हणजे तेल लावून मारून राहिला. हा म्हणजे हा गोड बोलून आपले ठोकून राहिला बरं. काही आपल्याला पुरत नाही. कापूजी केली, याच्या गाद्या बनवल्यात पुरलेले का उस्त्या बनवल्यात पुरले. कौन साठ ले लूंगा, चलो दे दो कपास. तुम्हारे गांव में कि कितने सौदे किए बा महीने? हाँ, सत्तावन अट्ठावन से लिया मैंने कापूस. हाँ, तुम्हारा मैं एकोणसाठ से ले लूंगा ना, चलो दे दो.
बापा, लय कमी होतात ना, रगत जायते हो आमचं हे कापूस काढू काढू राजा. हं? बाया भेटत नाही, वक्तार फवारे खत बीजबाई, म्हणजे आता पुरी परेशानीत काम. हं? आता हा इकला तरी याचे पैसे येत नाहीत तेवढे, हा जेवढा खर्च व्हायला तेवढे. आता काय सांगा तुम्हाला? आणि तुम्ही सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ. हं?
जाऊ द्या बुढेबा, नाराज नका हो, पंचवीस रुपये जास्त देऊ, हा, एकोणसाठशे पंचवीस देऊ. हा, देऊ, देऊन टाका.
बरोबर शांताराम, त्या शब्दाने मान देतो बापा, दिला कापूस, जाय बापा घेऊन.
चला मग चला, या भावाचा पाहिना होता ना.
हा भाऊ, तुमचा दाखवता ना कापूस.
सडला चालीन भाऊ, पण आपण विकत नाही बा या भावात. नाही रे बा. हा हा रुण्या लागल्या चालतीन त्या कापसाली, पण आपण विकत नाही बाबा. हा बेपारीला जीव घेऊन राहिला बा. सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ. हा द्यायला पुरते का बा या भावात तो? रंदू शांताराम भाऊ, नहीं बेचना नहीं बेचना, अपने को क्या गरज पड़ी है? हाँ, बहुत गिरेगा अपने पास, चलो बहुत हो गया, अपने गाड़ी भरती ना होन दो, रन दो कापूस.
चला व्यापारी.
असं आहे मित्र हो, मग कशी थोका लावून मारतात व्यापारी. हा, काय भाव आहे आणि काय भावात घेऊन राहिले सांगा आता तुम्ही. हा, काय शेतकरी जीव जिता राहील? हा, त्याला फाशी घ्यायचीच पाहिजे आहे. तर तुम्ही आता काय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ पाठवा.
आला बा मित्र, मी नाही इकला बा कापूस. काय करता हं, परिस्थिती आहे ना. हा इकाच लागते बाबा, माल असला तर करायला कसं अळणाईर होईल असते. हा इकाच लागते.